नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार चोवीसची आरोग्यसेवक, gramsevak, आरोग्य सेविका या पदांचे hall ticket मित्रांनो उपलब्ध झालेले आहे. कुठल्या कुठल्या पदांचे hall ticket प्रसिद्ध झालेले आहे, कुठल्या तारखेचे आलेले आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, सध्या hall ticket डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती सध्या सुरू झालेली आहे आणि ही जी लिंक आहे मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनलवरही देऊन देईल. त्या ठिकाणावर जाऊन तुम्हाला hall ticket डाउनलोड करण्यासाठी सोयीस्कर होईल. हे जे वेळापत्रक आलेलं होतं आपणा सर्वांना माहीतच असेल की नॉन पेसा जिल्ह्यातील परीक्षा सध्या जिल्हा परिषदच्या कंडक्ट झालेल्या आहेत आणि यातील तीन जिल्ह्यांच्या परीक्षा ज्या पोस्टपोन करण्यात आलेल्या आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण याबाबत माहिती पाहिलेली आहे की रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांच्या परीक्षा पोस्टपोन करण्या करण्यात आलेल्या आहेत. कशामुळे करण्यात आलेल्या आहेत जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याबाबतही मी आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देतो थोडक्यामध्ये. तर हे पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडून I B P S head associate head I B P S company Mumbai यांना जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस विधान परिषद निवडणूक आचारसंहिता लागू असल्याने रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील उर्वरित संवर्गांच्या परीक्षा न घेण्याबाबत अशा पद्धतीचे हे पत्र I B P S कंपनीच्या असोसिएट हेडला ग्रामविकास विभागानं कळवलेलं आहे देऊन. तर बघा मित्रांनो, आता जे बिगर पेसा क्षेत्रातील एकवीस जिल्हा परिषदांच्या परीक्षा कंडक्ट केलेल्या होत्या त्या रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू असल्यामुळे ही जी परीक्षा आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ते पदवीधर विधान परिषद निवडणूक झाल्यानंतर निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर ही परीक्षा घेण्यात येईल अशा पद्धतीचे हे पत्र I B P S कंपनीला देऊन कळवण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीची सूचना देखील या ठिकाणी काढलेली आहे. तर आता हे तीन जिल्हे वगळता तुमची आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेवक महिला, कंत्राटी gramsevak या पदांच्या परीक्षेचं वेळापत्रक दहा तारखेपासून ते एकवीस जून दोन हजार चोवीस पर्यंतच प्रसिद्ध झालेलं होतं. तर आता दहा तारखेला परीक्षा आहेत आणि परीक्षेच्या सात दिवस अगोदर वेळापत्रकानुसार hall ticket तुमचं प्रसिद्ध होत असते. तर आता ही जी वेबसाईट आहे hall ticket डाउनलोड करण्याची ती आता सुरू झालेली आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, ही I B P S अशा पद्धतीचं इंटरफेस येतो. ज्यावेळेस तुम्ही hall ticket डाउनलोड करायच्या लिंकवर पोहोचाल त्या ठिकाणी call letter for online exam अशा पद्धतीचं हेडिंग आपल्याला पाहायला मिळेल. याच्या आधी call letter download is over अशा पद्धतीची नोटीस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होती. तर अशा पद्धतीने आता ती पाहायला मिळणार नाही. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, लॉग इन क्रेडेन्शियल मध्ये मराठी किंवा इंग्रजी यावर तुम्ही टिकमार्क करायचा आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे किंवा रोल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे जे की तुमची डेट ऑफ बर्थ असते आणि त्यानंतर तुम्हाला जो कॅप्चा आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करून तुमचं hall ticket या ठिकाणी डाउनलोड करायला भेटणार आहे. ज्यांची परीक्षा अकरा तारखेपर्यंत आहे त्या विद्यार्थ्यांचे hall ticket या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सध्या माझ्याकडे कोणाची I D नाही त्यामुळे मी तुम्हाला डाउनलोड करून दाखवू शकत नाही. जर एखाद्याची I D असली असती तुम्हाला डाउनलोड करून दाखवलं असतं, पण तुम्ही काय करायचं आहे, जसं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून तुम्ही तुमचं पास hall ticket या ठिकाणी डाउनलोड करून पाहायचं आहे. तर मित्रांनो, सध्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच महत्त्वाची माहिती hall ticket बाबतची द्यायची होती. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.